श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एक मे. आजचे बोधवचन. जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास, कृपा करील रघुनाथ खास. श्रीराम. अमूर्त ब्रह्माला एकटेपणा टाकून अनेक होण्याची स्फूर्ती आली. अहम हे ते ब्रह्मस्फुरण होय. उपनिषदांनी त्याला ओंकार हे नाव दिले. साधू संतांनी ओंकाराला नाम ही संज्ञा दिली. ओंकारामध्ये किंवा नामामध्ये ब्रह्माचे सर्व सामर्थ्य आहे. नाम हे ज्ञानमय, आनंदमय, शांतिरूप आणि सुख समाधान रूप आहे. ब्रह्म हे बिंब तर नाम हे प्रतिबिंब आहे. बिंबाचे सर्व गुणधर्म प्रतिबिंबात उमटतात. म्हणून नाम म्हणजे ब्रह्माच्या आदिसंकल्पाची म्हणजे ईश्वराची शक्ती होय. नामाच्या द्वारातून ईश्वर अनेक रूपाने चराचरात विलसतो. तो मानवी देहात जीव या संज्ञेत वावरतो. हा जीव स्वस्वरूप देहसंगतीने विसरला. जीव आपल्या मूळ स्वरूपाचं ज्ञान मिळवू शकतो. नामाच्या द्वारातून ईश्वर चराचरात भरला आहे. त्याच नामाच्या द्वारातून जीव विश्वव्यापी ईश्वररूप किंवा शिवरूप होऊ शकतो. त्यासाठी देहातीत उन्मनी अवस्था आवश्यक आहे. नामाने उन्मनी अवस्था शक्य आहे असा संतांचा अनुभव आहे. ईश्वर प्राप्तीसाठी अनेक साधने आहेत. योग, याग, ध्यान, तप इत्यादी. या सर्व साधनात नाम हे निरुपाधिक आणि समाजातील सर्व थरातील लोकांना ते सहज सुलभ आहे. नामाचा अधिकार सर्वांना आहे. शुद्ध भावाने आणि दृढ श्रद्धेने नामात रंगून गेल्याने स्थूल देहभाव हरपतो, आनंदरूप ईश्वराचा अनुभव येतो आणि अंती जीव आनंदरूप शिवच होतो.
असे नाम सद्गुरूकडून घ्यावे. नाम म्हणजे नुसता दोन चार अक्षरांनी बनलेला निर्जीव शब्द नाही. तसं नाम पाच वर्षाचं पोरही घेईल. सद्गुरूकडून मिळालेल्या नामात सद्गुरूंचे सामर्थ्य एकवटलेलं असतं. सद्गुरू साधकाला ज्ञानासह नाम देतात. ज्ञानाविना नाम म्हणजे प्राणाविना देह. ज्ञान ही नामाची शक्ती आहे. ज्ञानरूपी झाडाचं बीज नामात आहे. एखाद्याने आंबा कधी पाहिलाच नाही तर तो खाणार काय? आंब्याचं ज्ञान त्याला नाही. आंबा हे नाव उच्चारून त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून सद्गुरू शिष्याला ज्ञानासह नाम देतात. असं नाम जीवाचा उद्धार करतं. जेथे नाम तेथे राम हे ज्ञान सद्गुरूकडून मिळालेल्या नामात असते. ते साधं नाम नसतं, ते नामामृत असतं. त्याचे कितीही सेवन केले तरी समाधान होत नाही. या अमृताने पोट तर भरतेच, पण सारा देह भरून जातो, वाचा अनावर होते. म्हणून शरीराच्या कणाकणातून नामाचे गुंजन उठते. श्री महाराजांच्या छातीला, हाताला, पोटरीला जिथे कान लावावा तिथे रामनाम ऐकू येत असे. मधाचे पोळे जसे चहू अंगानी मधाने स्त्रवत असते, त्याप्रमाणे श्री महाराजांचे नाममधूचे पोळे झाले होते. श्री तुकाई माऊलीचे हे वरदान होते. सद्गुरु कृपेने लाभलेल्या नामाचा हा महिमा आहे. अशा नामात ईश्वर आकंठ बुडालेला असतो. जिथे नाम तिथे राम याचा साक्षात्कार या नामात आहे. संपूर्ण विश्वात पसरलेला ईश्वर या नामात आहे. दोन अक्षरात विश्वव्यापी ईश्वर असतो. नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदये रवौ मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. अनावर ईश्वराला नाम बांधून ठेवते. तळहाता एवढे सूर्यबिंब त्रिलोकाला प्रकाशित करते. तुकोबा रायांना अशीच वाचा अनावर झाली होती. ते जातील तेथे नाम घेत असत. नामासह देव असे, देवासह कृपा असेच. त्यांचे देहाचे सर्व व्यापार ईश्वर इच्छेने चालत असत. ते म्हणतात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरून या. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा. बोलो आता बरळ करीसी ते नीट, नेली लाज धीट केलो देवा.
अवघे जन मज झाले लोकपाळ, सोयीरे सकळ प्राणसखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतर्बाही. माझ्या चालण्याला तुझा आधार, माझ्या संसाराचा भार वाहतोस, माझं बरळणं अर्थवाही करतोस, लाज घालवून धीट करतोस, सर्व लोकांना प्राणसखे करतोस, अंतर्बाह्य मला सुखी करतोस. तुकारामांचा अभंग याच बोधवचनाची साक्ष आहे की जेथे नाम तेथे राम हा विश्वास ठेवला तर रघुनाथ कृपा करतोच करतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.